नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांचे विविध थकीत देयके सादर करण्यासंदर्भात आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. या संदर्भात सरकारकडून दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदत देण्यात आली होती. त्याचबरोबर सदर शाळांना थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याकरिता दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यासंदर्भात संचालनालयाच्या दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मुदतवाढ देण्यात आलेली होती. तथापि अद्यापही काही शाळेतील कर्मचाऱ्यांची थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यात आलेली नाही. त्यामुळे वेतन पथक कार्यालयाकडून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याबाबत मुदतवाढ देण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. सदर प्रकरणी क्षेत्रीय कार्यालयाकडून करण्यात आलेली मागणी तसेच शालार्थ प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणीचा विचार करिता डी डी ओ एक मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेर अंतिम मुदत असणार आहे. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर याबाबत संबंधित शाळांना त्यांच्या स्तरावरून स्पष्ट सूचना देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर ऑनलाईन प्राप्त थकीत देयके शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषदा तसेच अधीक्षक वेतन पथक सर्व यांनी शासन निक निकषानुसार पडताळणी करून विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे ऑनलाईन फॉरवर्ड करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त थकीत देयके शासन निकषानुसार तपासून पडताळणी करून पात्र थकीत देयके संचालनालयाकडे ऑनलाईन फॉरवर्ड करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या संदर्भातल्या सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.